पुणे नगर महामार्गावर गटारगंगा गेली काही दिवसांपासून वाहते. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलंय. लहान मुले, महिला, ज्येष्ठ नागरिक यांना येण्या जाण्याकरता मोठी कसरत करावी लागते. ड्रेनेजच्या पाण्यामुळे परिसरात अतिशय दुर्गंधी पसरली आहे. तात्काळ उपाययोजना करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. महामार्ग असल्याने वाहनांची मोठी वर्दळ असते. वाहनांचं पाणी नागरिकांच्या अंगावर उडलं जातं. आधीच वाहन कोंडीमुळे नागरिक त्रस्त झाले असताना वाहत असलेल्या पाण्यामुळे अजून वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतोय. याबाबत अनेक नागरिकांनी महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडे तोंडी लेखी तक्रार केल्या आहेत, परंतु त्यांच्याकडून कुठलाही ठोस उपाय अजून झालेला नाही. गटारांचं पाणी कोण सोडतं याचा अद्यापही शोध लागत नाही, असं उत्तर संबंधित अधिकाऱ्यांकडून मिळतंय. करवसुलीसाठी अग्रस्थानी असणारे अधिकारी नागरिकांना मूलभूत सुविधा देण्याबाबत का उदासीनता दाखवतात असा प्रश्न नागरिकांमधून उपस्थित केला जातोय. वारंवार हा प्रकार होत असताना यावर अद्यापही ठोस उपाययोजना का केली गेली नाही याबाबत साशंकता निर्माण होतेय. मनपा कनिष्ठ अभियंता रुपाली वाळके यांच्याशी संपर्क केला असता संपर्क होऊ शकला नाही. मनसेचे प्रकाश जमधडे यांच्या वतीने नगर रोडवर आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मनसेचे कार्यकर्ते, शाळकरी विद्यार्थी उपस्थित होते.
घाण वास येतो आणि जाता येत नाही.
घाणवास येतोय का? घाणवास येतोय का दिदी याचा? हे हे पाणी जायला पाहिजे का इथून? रस्ता चांगला व्हायला पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दल?
साफ व्हायला पाहिजे.
का व्हायला? तुला काय वाटतं का दीदी? हो, सेनेचा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांचा निषेध असो, निषेध असो,
महानगरपालिकेचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
महानगरपालिकेचा निषेध असो.
आता तुम्ही पाहताय पुणे नगर रस्त्यावरती कशा प्रकारचं पाणी साचलेलं आहे, किती दुर्गंधयुक्त पाणी साचलेलं आहे. या चेंबरमधून पाणी बाहेर पडतंय, काळं निळं सगळं ड्रेनेजचं पाणी रस्त्यावरती येतंय, लोकांच्या आरोग्य धोक्यात आलेलं आहे. या ठिकाणी खूप पूर्ण रस्त्यावरती, एका रस्त्यावरती पुणे नगर हा मोठा हायवे आहे, परंतु हायवेवरती अर्धा हायवे पाण्यामुळे ब्लॉक झालेला आहे. परंतु याच्याकडे गेली आठ दिवसापासून हे पाणी साचलंय, परंतु महानगरपालिका अंध अंधपणे हे सगळं पाहत आहे आणि याच्यावरती कुठल्याही प्रकारचं कार्य होत नाही. आम्ही अधिकाऱ्यांना फोन केला, परंतु तेही उडवाउडीचे उत्तर देत आहेत. कधी पीडब्ल्यू डी, कधी पी एम आर डी वरती जबाबदारी ढकलत आहेत. त्याच्यामुळे आमची मागणी आहे की महानगरपालिका प्रशासनाने तात्काळ हा प्रश्न सोडवावा ड्रेनेज लाईनच्या पाण्याचा, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. महानगरपालिका पुणे वाघोली महानगरपालिकेत समावेश होऊन दोन वर्ष झालेले आहेत, परंतु इथल्या नागरिकांना ना नीट रस्ते मिळत आहेत, ना पाणी मिळत आहे, ना ड्रेनेज लाईनची सुविधा मिळते, ना रस्त्यावरचे दिवे मिळत आहेत. हे असं एवढं स्वच्छ पुणे, सुंदर पुणे आपण म्हणतो, परंतु कशा प्रकारची घाण रस्त्यावरती झालेली आहे. वाघोली हे खरं तर पुण्याचं प्रवेशद्वार आहे, परंतु प्रवेशद्वारावरती अशा प्रकारचे जर स्वागत होत असेल तर कशा प्रकारे लोकांनी जगायचं? या ठिकाणी अनेक लोक आजारी पडत आहेत. या विद्यार्थ्यांना जायला यायला त्रास होतोय, पादचाऱ्यांना त्रास होतोय. काही चेंबर उघडे आहेत तर एखादा पडून एखाद्याचा जीव जाऊ शकतो, अशी भयान परिस्थिती आहे. त्यामुळे या ठिकाणी आम्ही या महानगरपालिकेचा निषेध करतो आणि हे जर झालं नाही तर मोठ्या स्वरूपात, तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येईल असा इशारा देतो.
प्रतिनिधी दीपक नायक, maharashtra news, Wagholi.